मित्रांनो, प्रथमतः जय भीम, जय शिवराय. आपल्या हक्काचं चॅनल, आपल्या हक्काचा आवाज, आपला हक्काचं व्यासपीठ, नक्की चाललंय काय मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला ते पाहता येईल. आपण आपल्या व्हिडिओची टॅगलाईन थंबनेलवरती पाहिलीच असेल की फक्त ब्राह्मणांनाच आपल्या महापुरुषांचा द्वेष किंवा ब्राह्मणांकडूनच केले जातोय महापुरुषांचा द्वेष. हे बोलण्याचं कारण असं, नुकतीच घडलेली घटना काल दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक अमोल कुलकर्णी नामक एकोणसाठ वयोवृद्ध मनोविकृत आपल्या पुण्यातील शिवसृष्टी या ठिकाणी शिवसृष्टीच्या गेटवरती फल गेटवरच्या फलकावरती लघुशंका करताना आढळलाय. त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. शिवसृष्टीचं महत्त्व सांगताना किंवा शिवसृष्टीचं महत्त्वच सांगायचं झालं तर त्या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातील, त्यांच्या कालखंडातील जे काही पराक्रम केले, जे काही त्यांनी युद्ध असतील, त्यांनी जे काही किल्ले जिंकलेले असतील, ते सर्वच आपल्यासमोर डोळ्यासमोर ठेवण्यात किंवा आपल्यासमोर चित्रित करण्यासाठी किंवा ते संग्रहित करण्या केलेलं ठिकाण म्हणजे शिवसृष्टी. अशा महत्त्वाच्या ठिकाणी हा अमोल कुलकर्णी नामक मनोविकृत, आता मनोविकृत याच्यासाठी की आपण बघितलं असेल की सर्व चॅनलवरती कोणीतरी महापुरुषांसाठी असं काहीतरी वक्तव्य करायचं, त्यांची विटंबना करायची किंवा काहीतरी त्यांच्या बद्दल अपशब्द वापरायचे आणि नंतर हे सगळं झालं की आपल्या नेते मंडळींनी येऊन नेते मंडळींनी येऊन सांगायचं किंवा आपल्या जे काही चॅनल्स आहेत प्रसारमाध्यमांनी त्याला मनोविकृत म्हणून घोषित करायचं आणि हे घोषित केल्यानंतर कुठंतरी त्याचं संरक्षण केलं जातं. हा माझा आरोप आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कारण जो कोणी माणूस हे सगळं करतो तो जी काही लघुशंका करायला तो शिवसृष्टी शिवसृष्टीच्या फलकावरती गेला किंवा त्या गेटवरच्या फलकावरती तिथे गेला, त्या माणसाने आपल्या घरामध्ये आपल्या बेडवरती लघुशंका का केली नाही, हा माझा आपल्या समोर एक प्रश्न आहे. हे सांगण्याचं कारण असं की अगोदर काहीतरी महापुरुषांबद्दल असं कृत्य करायचं आणि मग मनोविकृत म्हणून घोषित व्हायचं आणि त्याच्यातून वाचून निघायचं. मित्रांनो, ही जी काही कालची घटना घडली हे बोलण्या अगोदर मी तुम्हाला त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवू इच्छितो.
ही व्हिडिओ पहा. हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय. आता पोलिसांना घटना.
आपण या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की हा मनोविकृत वयोवृद्ध माणूस शिवसृष्टीच्या जो काही गेट आहे त्याच्या फलकावरती हा लघुशंका करताना दिसतोय. बरं ठीक आहे, मी असं समजतो की आपण मानूया की हा मनोविकृत आहे, परंतु हा ज्यावेळेस लघुशंका करत होता त्यावेळेस त्याची पत्नी, त्याची मिसेस, त्याची बायको म्हणजेच स्नेहा कुलकर्णी, तिला अशी काय गरज पडली होती किंवा तिला नेमकं काय करायचं होतं की ह्या सर्व घटनेचं ते चित्रीकरण आपल्या मोबाईलमध्ये करत होती, आपल्या मोबाईलमध्ये ते शूटिंग करत होती. माझा आपल्यासमोर हा एक आपण आरोप समजा किंवा तुम्ही त्याला काही समजू शकता, पण मला असं म्हणायचंय की हे जे घटनाक्रम होता, हा जो घटनाक्रम त्यांना व्हिडिओमध्ये चित्रित करायचा होता आणि कुठेतरी पोस्ट करून आपल्या महाराजांबद्दल काहीतरी द्वेष पसरवणं किंवा काहीतरी निंदनीय काहीतरी गोष्ट यांना घडवून आणायची होती. हे करत असताना आपले जागृत मराठा समितीचे काही बांधव तिथे होते, मराठा समाजाचे काही बांधव तिथे होते, त्यांच्या ती गोष्ट निदर्शनात आल्यानंतर बाबासाहेबांच्या कायद्याला, कायद्या आधारित अधोरेखित कायद्याला मानत असताना त्याने या वयोवृद्ध मनोविकृत माणसाला तिथे नजीकच जे काही पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. फक्त अमोल कुलकर्णीवरच नाही तर स्नेहा कुलकर्णीवर देखील हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आपल्या भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये. हे सगळं असं असताना घटना इथंच थांबत नाहीये. आपण जे आपल्या चॅनलवरती आज टॅगलाईन टाकलेली आहे की फक्त ब्राह्मणांकडून होतोय आपल्या महापुरुषांचा द्वेष किंवा केला जातोय महापुरुषांचा द्वेष, त्याचं कारण असं आहे, काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी एक मनोविकृत नट, मनोविकृत कारण त्याला घोषितच केलंय ना, तसं मनोविकृत म्हणतायत म्हणून मी मनोविकृत म्हणतोय, मनोविकृत नट परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर भाष्य करतो. ती देखील क्लिप मी तुम्हाला दाखवतोयच. हे आपण ते त्याचं वक्तव्य काय बाबासाहेबांबद्दल असेल, डॉक्टर बाबासाहेबांबद्दल असेल किंवा आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्याबद्दलचं वक्तव्य अगोदर आपण समजून घेऊया. याला नेमकं म्हणायचंय काय आणि तो म्हणतोय काय, त्याच्यानंतर मी लगेच तुमच्याकडे येतो.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
आपण या व्हिडिओमधून पाहिलंच असेल की हा जो कोणी नट आहे सोलापूरकर, हा असं म्हणतोय की बाबासाहेबांना एका शिक्षकांनी दत्तक घेतलं आणि त्यांच्या शिक्षणामुळे ते शिक्षण जे काही प्राप्त केलं, ज्यांनी जे काही जे ज्ञान प्राप्त केलं त्याच्यामुळे ते ब्राह्मण झालेले आहेत. माझा त्यांना सवाल आहे, मग बाबासाहेब जर ब्राह्मण झाले असतील तर तुमच्या किती घरांमध्ये बाबासाहेबांचा फोटो आहे? किंवा आता जे काही उच्च शिक्षित लोक आहेत मग तुम्ही त्यांना ब्राह्मण म्हणून घोषित करणार का? बरं, त्यांना ब्राह्मण म्हणून घोषित करत असताना तुम्ही त्यांना मंदिरामध्ये पुजारी म्हणून घेणार आहात का? या गोष्टींवरही आपण विचार केला पाहिजे. हे प्रकरण होतंय कुठं नाही. आणखी एक आणखी एक जे काही त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं होतं की ज्यावेळेस आग्र्यामधून जी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुटका करून घेतली होती तर ती सुटका नसून सरळ सरळ छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना लाच देऊन आपली सुटका करून घेतलेली आहे, असा त्यांनी एक आरोप केलेला होता.
महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच घेऊन आलेत महाराज.
आपण सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे.
आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत.
हे बोलण्याचं कारण असं की फक्त महापुरुषांना का टार्गेट केलं जातंय?
अगदी औरंगजेबाच्या वजिराला त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोमीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर.
बरं, महापुरुषांना टार्गेट करत असताना इतरत्र कोणीही नाहीये, फक्त ब्राह्मण समाजातीलच कोणीतरी येऊन का करतोय, या गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण. बरं, हे प्रकरण इथं थांबतंय कुठं नाही तर लगेच प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर आपल्या इंद्रजित सावंतांना आपल्या महापुरुषांबद्दल म्हणजेच संभाजीराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांना एकदम अशा खालच्या पातळीवर जे काही त्यांनी वक्तव्य केलं होतं अतिशय निंदनीय असं वक्तव्य आहे. म्हणजे अक्षरशः आपण आपल्या तोंडाने ती बोलू शकत नाही किंवा मी तुमच्यासमोर मांडूही शकत नाही, तरी देखील मी तुम्हाला तो जे काही घटना झालेली होती किंवा इंद्रजित सावंतांना जे काही बोलले होते त्याची थोडीशी ऑडिओ क्लिप ऐकू इच्छितो. तुम्ही ती ऑडिओ क्लिप ऐकावा, नंतर मी तुमच्याकडे येतोच परत.
तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हणतं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कोणी सांग.
मी तुम्हाला तिन्ही घटनाक्रम दाखवलेत, म्हणजे कालचं नुकतंच घडलेलं अमोल कुलकर्णीचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर राहुल सोलापूरकर असतील असतील कशाचे असेल, सोलापूरकर असेल, त्याच्यानंतर प्रशांत कोरटकर असेल, या तिन्हींचे वक्तव्य जर बघितले आणि प्रामुख्याने प्रशांत कोरटकर जे आहे, तुम्ही त्यांचं जर व्यवस्थित वक्तव्य ऐकलं, आपल्याला जे आता म्हणायची वेळ येते की ब्राह्मणांकडूनच केला जातोय महापुरुषांचा द्वेष, ते म्हणण्याचं कारण असं आहे, प्रशांत कोरटकर त्यांच्या संभाषणामध्ये जे काही ते इंद्रजित सावंताशी बोलतायत की तुम्ही जपून राहा, तुम्ही ब्राह्मणांच्या नादी लागताय आणि तुम्ही कदाचित हे विसरताय की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा देखील एक ब्राह्मणच आहे.
आणि राम.
मित्रांनो, आज ही लोक जर यांच्या मुखातून ही भाषा असेल किंवा यांचं हे वक्तव्य असेल की तुम्ही ब्राह्मणांच्या नादी लागताय, मुख्यमंत्री ब्राह्मण आहे, प्रश्न उरतो तो महापुरुषांचा, इथं जातीचा नाही. तुम्ही एखाद्या महापुरुषावर निंदनीय वक्तव्य करायचं, त्यांच्याबद्दल अपशब्द बोलायचे, त्यांची विटंबना करायची आणि नंतर तुम्ही सांगायचं की तुम्ही ब्राह्मणांच्या नादी लागताय. तुम्ही कोणीही असो, हा देश चालतो तो आपल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानावरती. आपण सर्व सुज्ञ आहात. आपण आपल्या महापुरुषांचा मान सन्मान कसा राखायचा ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे. तरी देखील अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, आपण आपल्या महापुरुषांना यांच्यापासून वाचवलं पाहिजे. असं कुठंतरी एक खेदपूर्वक असं मला बोलावं लागतंय की या लोकांपासून आपल्या महापुरुषांना वाचवण्याची वेळ आलेली आहे. पुनश्च एकदा जाता जाता आपण आपल्या चॅनलवरती म्हणजेच तुमच्या हक्काचं व्यासपीठ, तुमच्या हक्काचा आवाज नक्की चाललंय काय मध्ये, जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करावं, या व्हिडिओला लाईक करावा आणि होता होईल तेवढं व्हिडिओ शेअर करावा, एवढीच आशा बाळगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.